jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी मानसी. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. सकल मराठा समाज शेवगाव तालुक्याच्या वतीने आदर्श सरपंच संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येचा सर्वप्रथम निषेध व्यक्त करत ही हत्या केवळ एका व्यक्तीवर झालेला हल्ला नसून मराठा समाजाच्या न्याय हक्कांसाठी लढणाऱ्या चळवळीवर आघात आहे. मराठा समाजाच्या हक्कासाठी लढणाऱ्या व्यक्तीचा आवाज दाबण्याचा हा एक प्रकार असल्याचं निवेदनात म्हटलं आहे. या प्रकरणाचा सखोल तपास होऊन दोषींवर कठोर कारवाई करावी, यासाठी या प्रकरणातील आरोपींना त्वरित अटक करण्यात यावी आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करावी. या हत्येच्या पाठीमागे असलेला कोणताही राजकीय वरदहस्त व सूत्रधार यांचा शोध घेऊन त्यांना सह आरोपी ठरवून कारवाई करण्यात यावी. या प्रकरणात ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी गुन्हा नोंदवण्यात टाळाटाळ केली व दोषींना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला त्या अधिकाऱ्यांना कायमस्वरूपी निलंबित करण्यात यावे, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. राज्य सहकारी बँका आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांसाठी इंजेनियस लीडरशिप समिट देशपातळीवरील आयकॉनिक लीडर अवॉर्ड दोन हजार चोवीस यावर्षी गोव्यातील विंडफ्लॉवर रिसॉर्ट आणि स्पा वर्का या पंचतारांकित रिसॉर्ट येथे झाला. देशपातळीवरील जिल्हा सहकारी बँकेत केलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल उत्कृष्ट चेअरमन म्हणून ahmednagar जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष आमदार शिवाजी कर्डिले यांना best chairman of the year पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यांना अखिल भारतीय राष्ट्रीय सहकारी संघाचे अध्यक्ष दिलीप संघवी यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला. भाजपचे ज्येष्ठ नेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मंत्रिपदाचा शपथविधी सोहळ्याचा आनंददायी क्षण लोणी ग्रामस्थांनी जल्लोषात साजरा केला. शिर्डी मतदारसंघामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यातही मंत्री विखे पाटील यांच्या मंत्रिपदी झालेल्या निवडीचा जल्लोष करण्यात आला. भूमिपुत्राचा शपथविधी सोहळा ग्रामस्थांनी सामूहिकपणे पाहण्यासाठी लोणी बुद्रुक गावात मोठ्या स्क्रीनची व्यवस्था करण्यात आली होती. अबालवृद्धांनी या ठिकाणी गर्दी करून भूमिपुत्राच्या शपथविधीच्या सोहळ्याचा आनंद घेतला. शपथविधी सोहळ्याचा आनंद ग्रामस्थांनी फटाके व ढोल ताशा वाजवून द्विगुणित केला. समाजाच्या न्याय हक्कासाठी राजकारण विरहित कोपरगाव तालुका व शहर सकल आंबेडकरी समाजाची बैठक नुकतीच संपन्न होऊन सकल आंबेडकर समाजाच्या कोपरगाव तालुका व शहर संघटनेच्या अध्यक्षपदी नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे समाजाच्या न्याय हक्कासाठी लढणारे प्रशांत दुशिंगे यांची तर उपाध्यक्षपदी संदीप पगारे यांची निवड करण्यात आली आहे.
एकाच वेळी दोन बिबटे सीसीटीव्हीत दिसून आल्यानंतर चार दिवसांपासून राहुरी तालुक्यातील वांबोरी परिसरात दहशतीचे वातावरण होते. वनविभागाने लावलेल्या पिंजऱ्यात चोवीस तासात दोन बिबटे जेरबंद झाले आहे. एक बिबट्या शुक्रवारी रात्री साडेआठ वाजताच्या सुमारास तर दुसरा शनिवारी रात्री आठच्या सुमारास जेरबंद झाला. या घटनेमुळे वांबोरीतील बिबट्यांची संख्या नेमकी किती या प्रश्नावर गावभर चर्चा सुरू झाली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. पाथर्डी व शेवगाव तालुक्यात घरफोडी करणाऱ्या टोळीच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. त्यांच्याकडून दोन लाख सतरा हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. तर शेवगाव व पाथर्डी पोलीस ठाण्यातील दाखल नऊ गुन्हे उघडकीस आणण्यात यश मिळवले आहे. विनोद उर्फ सुप्या सक्या भोसले, सचिन भाऊसाहेब काळे यांना अटक करण्यात आली आहे. तर सराफ व्यापारी लक्ष्मीकांत सांडूशेख मुंडलिक यांना ताब्यात घेतले असून विकास विठ्ठल भोसले हा पसार झाला आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, सुमन बाबूराव पालवे या कुटुंबियासह लग्नाकरता बाहेरगावी गेले असता चोरांनी घराचे कुलूप तोडून घरातील सोन्याचे दागिने चोरून नेले. अपघात झाल्यानंतर भांडणे सोडवण्यासाठी गेलेल्या दोन तरुणांना जमावाने शिवीगाळ करून बेदम मारहाण केल्याची घटना शनिवारी रात्री पावणे आठ वाजताच्या सुमारास संगमनेर शहरातील तीन बत्ती चौकात परिसरात घडली. मारहाण करणाऱ्यांना त्वरित अटक करावी या मागणीसाठी तरुणांचा मोठा जमाव शहर पोलीस ठाण्यात जमा झाला. पोलिसांनी या प्रकरणी पाच जणांविरोधात रात्री उशिरा गुन्हा दाखल केला. अत्यंत वाईट अवस्थेत असलेल्या व अनेकांच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या अहिल्यानगर मनमाड रस्त्याची दखल आपण घेतली असून त्यासाठी आगामी आठ दिवसात अधिकाऱ्यांची बैठक घेऊन त्यावर मार्ग काढू. त्यासाठी दोन हजार पाचशे कोटी रुपयांची आर्थिक तरतूद केली जाईल, अशी माहिती केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी यांनी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या प्रश्नास उत्तर देताना संसदेत दिली आहे. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील शनिवारी रात्री आठ वाजताच्या सुमारास दोन गटात तुंबळ हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी फिर्यादीवरून बारा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत समजलेली माहिती अशी की देवळाली प्रवरा येथे बाजार तळानजीक बाबूराव पाटील मंदिरासमोर दोन गटात तुंबळ हाणामारी झाली. या हाणामारीत काही जण जखमी झाले. दरम्यान घटनेची माहिती समजताच मोठा पोलीस फौजफाटा देवळालीत दाखल होऊन जमावाला घटनास्थळावरून पांगवले.
टेलिग्रामद्वारे गुंतवणुकीवर जास्त नफा मिळवून देण्याचे आमिष दाखवून एकाचे साडे दहा लाख रुपयांची फसवणूक केल्याचं समोर आलं आहे. नऊ ते अकरा डिसेंबर या दरम्यान ही घटना घडली. या प्रकरणी प्रकाश कुमार घुरण कश्यप यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नऊ डिसेंबर ते अकरा डिसेंबर दरम्यान प्रकाश कुमार यांना ऐश्वर्या व ख्रिस्ता या दोन टेलिग्राम I D धारकांकडून गुंतवणुकीवर जादा परतावा देण्याचे आमिष दाखवून आर्थिक व्यवहार करण्यास भाग पडले. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.